तापमान वाढीसंदर्भातली आहे. मुंबईमध्ये गेल्या तीन दिवसांपासून तापमानाचा पारा हा वाढलेला आहे. उकाड्यामुळे मुंबईकर मात्र पुरते हैराण झालेले आहेत. आत्तापासून आत्तापर्यंत दोनदा उष्णतेच्या लाटांचा तडाखा मुंबईला बसलेला आहे. या वाढत्या उकाड्यामुळे मुंबईकर पुरते हैराण झाले आहेत. तर उष्णता वाढते म्हणजेच उष्णतेची लाट येते म्हणजे नेमकं काय होतं पाहूया. पंचेचाळीस अंशांहून अधिक तापमान होतं म्हणजेच उष्णतेची लाट येते. सत्तेचाळीस अंशांहून अधिक तापमान म्हणजे तीव्र उष्णतेची लाट असते. तसंच एखाद्या भागात सरासरी तापमानापेक्षा पारा अनपेक्षितरित्या वाढतो. आर्द्रता, वाऱ्याचा वेग, उष्णतेच्या लाटांचा कालावधी यावर परिणाम अवलंबून असतो. हवामान विभागाकडून उष्णतेच्या लाटांचे इशारे देण्यात येतात. भारतामध्ये सर्वसाधारण मार्च ते जून या कालावधीमध्ये उष्णतेच्या लाटा येतात.